नमस्कार, आज आपण अ, कोंडेगावान गोंटे मेजर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार मेजर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सुभाष पोपट गोंटे.
बरं, तुम्ही आपल्या ह्या डाळिंबाच्या अ, किती एकर आपल्या डाळिंबाची बाग आहे पहिली?
दीड एकराचं डा डाळिंबाचा बाग आहे. पावणे सहाशे झाडं बसवलेली आहे त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे दीड एकर तुम्ही डाळिंबाची बाग आहे. ह्या बागेसाठी तुम्ही आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
केरनचं मार्गदर्शन घेतलं. त्या अगोदर मार्गदर्शन घेतलं नव्हतं, परंतु सेटिंग व्यवस्थित झाली नाही आणि केरनचं मार्गदर्शन घेतल्याच्या नंतर आता बाग व्यवस्थित सेटिंग झालेला आहे.
हां हां म्हणजे पहिली तुमची कळी निघाली होती, तुम्ही मार्गदर्शन घेतलं, पण तुमची कळी निघाली आहे.
हा, आता परत कळी निघाली.
बरं, आता इथं पाहिलं तर ही झाड आपले किती वर्ष बाग आहे आपले हो?
हा जवळजवळ चौथ्या पिकाला बाग आहे.
हां,
चौथ्या ते पाचव्या पिकाला बाग आहे हा.
चौथ्या पाचव्या पिकाला बाग आहे. एका झाड तुमच्या अंदाजे किती फळं असतील?
साधारण शंभर ते सव्वाशे फळं आहे.
म्हणजे शंभर सव्वाशे फळ आहे.
फळं.
हां, बरं, आता आपली समधी बाग आहे, समधी बागेला बघा, साईड साईड इकडे पण दाखवू शकतो तुम्ही किती बागावर फळं इकडं, म्हणजे फळ फळं भरपूर आहे. साईज आता फळांची बनायला लागली आपल्या. हां, पण आपल्या अं, या बागेला तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
केरनचं मार्गदर्शन निश्चित समाधानी आहे आणि बाकी शेतकऱ्यांना सुद्धा सांगू इच्छितो की केरन टेक्नॉलॉजी प्रत्येक फळबागावाल्यांनी वापरावी असं मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
हां हां म्हणजे तुमच्या उत्पन्नात वाढ होईल तुम्हाला असं वाटतंय का?
शंभर टक्के वाढ होईल असं मला वाटते.
हां, पण तुम्ही केरन कंपनी.